नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पीक नुकसान यादी ही कशी डाउनलोड करायची आणि त्याची KYC ही कुठे करायची आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुमचे गावित टेक्निकल या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपली ऑगस्ट ऑक्टोबरमध्ये जी नुकसान झाली होती, अतिवृष्टी किंवा अतिपावसामुळे जे नुकसान झाले होती त्याचे पैसे हे आता शेतकऱ्यांना खात्यावरती मिळणार आहेत. तर त्यासाठी शेतकरी यांनी आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. त्यासाठी जवळच्या आपले सरकार केंद्रावरती जायचे आहे. तर ही यादी कशा प्रकारे असणार आहे व या यादीमध्ये कुणाकुणाचे नाव आहे त्यासाठी तुम्ही तालुका कृषी अधिकारी किंवा कृषी सेवक, त्याचप्रमाणे तलाठी, ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधून तुमचे नाव यादीमध्ये आहे की नाही हे तपासायचे आहे. आता इथं आपल्याला एका तालुक्याची यादी ही उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये नाशिकमधील सुरगाणा या तालुक्याची यादी ही आपल्याकडे उपलब्ध आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे ही यादी असणार आहे. यामध्ये जवळजवळ 5500 लोकांची यादी ही उपलब्ध आहे. तर यामध्ये तुम्ही इथं पंचनामा कोड जो असतो हा पंचनामा कोड तुम्हाला महत्त्वाचा आहे. या पंचनामा कोडवरून तुम्हाला तुमचे आधार प्रमाणीकरण म्हणजेच KYC करायची आहे आणि KYC केल्यानंतर तुम्हाला तुमची विमा रक्कम ही पुढील 10 ते 15 दिवसांच्या आत तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली जाते. आता ही रक्कम कोणत्या बँक अकाउंटवरती ट्रान्सफर केली जाते, तर तुम्ही ज्यावेळी पंचनामा करण्यासाठी कृषी सेवक किंवा ग्रामसेवक हे आलेले असतील त्यावेळी तुम्ही जो खाते नंबर दिलेला असाल, आधार नंबर, त्याचप्रमाणे मोबाईल नंबर, त्या अकाउंट नंबरवरती हे तुमचे पैसे टाकले जाणार आहेत. जर आता आपण इथं पहिले चेक केले तर मित्रांनो, जर तुम्ही जवळच्या CSC सेंटरवरती गेले तर सर्वात आधी तुम्हाला किती रक्कम भेटणार आहे हे त्यांना विचारा. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर बरोबर आहे की नाही, तुमच्या गावाचे नाव बरोबर येते की नाही, गट नंबर बरोबर येते की नाही, ही माहिती व्यवस्थित तपासून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही थंब वठवून तुम्ही थंब इम्प्रेशनने तुम्ही तुमची KYC ही करायची आहे. तर इथं तुमचा पंचनामा कोड टाकल्यानंतर इथं तुम्हाला VK number म्हणजे जो विशिष्ट क्रमांक नंबर असतो तो इथं तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर शेतकऱ्याचे गाव, गट क्रमांक आणि हा गट नंबर CSC चालकांनी व शेतकरी यांनी तपासून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर इथं किती क्षेत्रासाठी नुकसान दाखवलेले आहे ते सुद्धा इथं दिलेले आहे. त्यानंतर किती रक्कम मंजूर झालेली आहे तर ती तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर शेतकऱ्याचे आधारनुसार नाव, त्यानंतर शेतकऱ्याचा आधार नंबर, बँकेचे नाव, त्यानंतर बचत खाते क्रमांक, आता इथं या प्रकारे खाते क्रमांक हा देण्यात आलेला आहे. त्यानंतर शाखा IFSC code, इथं IFSC code हा टाकायचा आहे आणि त्यानंतर मोबाईल नंबरचे शेवटचे 4 अंक हे तुम्ही तपासून पाहायचे आहेत. जर बरोबर असेल तर तुम्ही इथं सिलेक्ट करायचं आहे आणि खाली आधार KYC करून तुम्ही बायोमेट्रिकने KYC करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक पोच ही इथं मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याकडे शेतकरी हे नाहीत, पण तुम्ही या प्रकारे तुमची सर्व प्रोसेस ही करायची आहे. जर कुणाला काही अडचण येत असेल, जर चुकीची माहिती असेल तर तुम्ही त्वरित कृषी सहाय्यक किंवा संबंधित ग्रामसेवक, तलाठी यांच्याशी संपर्क साधून तुमची माहिती ही दुरुस्त करून त्यानंतर तुमची KYC किंवा आधार प्रमाणीकरण हे करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या गावित टेक्निकल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व सरकारी योजनांची त्याचबरोबर जॉब अपडेट ह्या वेळेवरती मिळत राहणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.